नमस्कार. पनवेल महानगरपालिका निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. आपण पाहतोय की प्रभाग रचना झालेली आहे, आरक्षण सोडत देखील झालेली आहे. ही प्रक्रिया सुरू असताना सर्वच राजकीय राजकीय पक्ष कामाला लागलेत. आपण पाहतोय की प्रामुख्याने पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुती विरोधात महाविकास आघाडी अशी जोरदार टक्कर, आमने सामने टक्कर होईल असं चित्र आहे. अं, कशा पद्धतीनं महाविकास आघाडीची रणनीती असेल, काय भूमिका असेल महाविकास आघाडीतला जो जो घटक पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते अ, सूरदास गोवारी दादा आपल्या सोबत आहेत. अ, साहेब नमस्कार.
नमस्कार
अ, पनवेल महापालिकेचं ग- वारं आता वाहू लागलेलं आहे, सर्वच पक्ष कामाला लागले आहेत. महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून आपण ह्या निवडणुकीकडे क- कसं पाहताय, काय भूमिका असेल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाची?
साहेब, आमचं महानगरपालिका असो, पंचायत समिती असो, नगर परिषद असो, या येणाऱ्या पनवेल शहरामधल्या सर्व विलक्षण हे आम्ही महाविकास आघाडीमध्ये खंबीरपणे लढणार आहोत. काही कोणाच्या बाबतीत मतभेद नसेल किंवा आमच्या सर्व नेते मंडळाची याच्या संदर्भात बैठका सुरू आहेत, अनेक ठिकाणी बैठका झाल्या, चर्चा झाल्या, परंतु येणाऱ्या आगामी कालामध्ये ह्या विलक्षण आम्ही एकत्र लढवणार आणि जरी सत्ताधारी असतील, आम्ही विरोधी पक्ष असेल, पण येणाऱ्या कालामध्ये जनतेचे प्रश्न अनेक सोडवण्याच्या दृष्टिकोनातून महाविकास आघाडी ही अग्रेसर आहे. कारण मग पाणी प्रश्न असतील, रस्ते प्रश्न असतील, लाईटचे प्रश्न असतील आणि येणाऱ्या कालामध्ये काही प्रश्न समजा सत्ताधारी देखील याच्यावर मग महानगरपालिकेच्या टॅक्सच्या संदर्भात असेल, हे अनेक प्रश्न हे ज्वलंत या ठिकाणी आहेत.
अ, आपण व- स- उल्लेख केलात की पाण्याचा प्रश्न असेल, मालमत्ता कराचा प्रश्न असेल, हे प्रश्न प्रखरतेने क- विरोधकांनी किंवा महाविकास आघाडीने मांडलेले आहेत. ह्या मुद्द्यांना कसं सामोरे तुम्ही घेऊन जाणार आहात लोकांकडे?
साहेब, आता ज्या वेळेला सत्ताधाऱ्यांनी इथे कोणत्याच याच्यावर आक्षेप केलेला नाही आणि म मतदार असतील, इथे रहिवासी असतील, त्यांचे काही त्या सत्ताधाऱ्यांवर समाधानकारक त्या त्याही त्यांची वागणूक नाही आहे. त्यांना जर कारण याच्यासाठी ते प्रश्न सत्ताधारी उचलण्याच्या ऐवजी विरोधी पक्ष उचलते, त्या सत्ताधाऱ्यांनी कोणत्याच गोष्टीवर त्याच्यावर चर्चा केलेली नाही. म्हणजे समाधानकारक मतदाराला अजूनही त्याच्यात काही म्हणजे त्याच्यातून रिटर्न मिळालेलं नाही का आपल्याबद्दल काही सत्ताधाऱ्यांनी मांडले, कारण सातत्याने आम्ही हे विरोधी पक्षाने ती भूमिका घेतलेली आहे. टॅक्सच्या संदर्भात असेल, पाण्याच्या संदर्भात असेल, म्हणजे सर्वच प्रश्न विरोधी पक्ष मांडतायत आज.
आपण पाहतो की ब- महाविकास आघाडीमध्ये साधारणतः शेतकरी कामगार पक्ष असेल, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट असेल किंवा ग- काँग्रेस पक्ष असेल, अ, असे मनसे देखील आता आहे, समाजवादी पार्टी आहे.
काँग्रेस असेल, मन आहे.
एकूणच ह्या नेते मंडळींची बैठका सुरू आहेत, परंतु निवडणुका अगदी तोंडाला येत आहेत, उमेदवार अजून स्पष्ट नाही आहेत. म्हणजे ह्या पद्धती ह्या हा सगळा जर गुंता जर सुटला नाही, उशीर झाला तर उमेदवारांसमोर वेळ कमी पडतो असं तुम्हाला वाटत नाही का?
साहेब, असं काही वाटत नाही, कारण आता सध्या तरी नगर परिषदांचे आहेत, नगरपालिकांचे आहेत, ह्याला अवधी आहे, पंचायत समिती आहेत, जिल्हा परिषदचे आहेत, त्याच्यानंतर मला वाटतं ही फेब्रुवारी मार्चपर्यंत जाणार आहे. तोपर्यंत आमच्या उमेदवारांची चाचपणी चालू आहे. आम्हाला वेळ पुष्कळ आहे, त्याच्यावर आमचे उमेदवार प्रत्येक ठिकाणी प्रत्येक शहरामध्ये आता आम्ही त्याची चाचपणी करून कोण इच्छुक आहेत काय आहेत ह्या बैठका आमच्या सुरू आहेत सध्या.
साधारणतः महाविकास आघाडीतला एक प्रमुख घटक म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काम करते. पनवेलमधली ताकद कशी असेल, कशा पद्धतीने ह्या ह्या विजयामध्ये तुमचं योगदान असेल,
साहेब, पनवेलमध्ये तालक ताकद ही आमची जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आता पक्षामध्ये प्रत्येक पक्षामध्ये आता दोन विभागण्या झालेल्या आहेत, पण आम्ही ह्या आज येणाऱ्या महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पनवेलमध्ये तरी सक्षम आहे. आम्ही शहर वाईज आमची मागणी आठ ते दहा जागा राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे याच्यात लढू अशी आमची इच्छा आहे.
काय आवाहन कराल मतदारांना आगामी पनवेल महापालिकेच्या निवडणुकीसाठी?
आमचं आव्हान एकच असेल की शेवटी सत्ताधारी आणि आम्ही जरी विरोधात असल्याला आमच्याकडे एकदा सत्ता द्या. सत्ता दिल्यानंतर मग टॅक्सी संदर्भातचे प्रश्न असतील, अनेक मूलभूत गरजा आहेत, याच्यावर ठामपणे भूमिका मांडणारे ही महाविकास आघाडी याच्या अगोदर देखील सत्तेमध्ये असताना अनेक प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून महाविकास आघाडीच सक्षम आहे. आज सत्ता जरी ह्यांना दिली पण सत्तेमध्ये त्यांनी काय केले हे जनतेला दिसतंय, जनतेला सांगण्याची गरजच नाही.
धन्यवाद. हे होते सुरदासदादा गोवारी, जे महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील एक महत्वाचा घटक आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ते नेते आहेत. सत्ताधाऱ्यांना आम्ही सत्ता दिली, परंतु महावि महायुतीनं केलं काय असा प्रश्न करीत मुद्द्यांचं राजकारण करू, मुद्द्यांवरती आम्ही महानगरपालिका लढू, पाणी प्रश्न असेल, मालमत्ता कराच्या मुद्द्यावरती लोकांकडे जाऊ, लोकांना समजून ठेवू आणि ह्यावेळेस लोक परिवर्तन घडवून आणतील असा विश्वास या निमित्तानं सुरदासदादा गोवारी यांनी व्यक्त केलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार.